आज सर्व कॅमेऱ्याच्या पुढं सर्वांच्या पुढे मी आज जाहीर माघारी घ्यायची तयारी आहे माझी सांगतो बोलतो सर्वांच्या पुढं आज खरखर माझ्या उमेदवारीसाठी तुम्हाला अडचण वाटत असेल त्रास वाटत असाल तर आज सर्व कॅमेऱ्याच्या पुढं सर्वांच्या पुढे मी आज जाहीर माघारी घ्यायची तयारी आहे माझी फक्त आपल्या मित्रपक्षांनी एवढंच जाहीर करावं की शेतकऱ्याचा पोरगा खासदार म्हणून उमेदवार म्हणून चालणार नाही तुझ्या पाठीमागं कुठला कारखाना नाही तुझा बाप आमदार नव्हता खासदार नव्हता तुझा बाप मुक मुख्यमंत्री नव्हता किंवा तुझा आजोबा मुख्यमंत्री नव्हता म्हणून तुला आज उमेदवारी ही देत नाही माझी जाहीर आज माघारी घ्यायची तयार आहे ही फक्त काँग्रेस पक्षानं जाहीर करावं <laughs> <laughs> काँग्रेस पक्षाने एवढं जाहीर करावं की शेतकऱ्याच्या पोराला आम्हाला उमेदवारीची द्यायची नाही महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा टाइम्स टुडे टी सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकॉन प्रेस करा